नमस्ते. सतत तीन ते चार चार दिवसापासून अवकाळी पावसाने जव्हार तालुका, मोखाडा तालुका अक्षरशः झोडपून काढलेला आहे. या अवकाळी पाऊस, वादळी वाऱ्याने जव्हार तालुक्यात तसेच मोखाडा तालुक्यामध्ये गोरगरीब आदिवासी लोकांचे घरं अक्षरशः उद्ध्वस्त करून टाकलेले आहेत. घराचे पत्रे, कौलं, भिंत फार ठिकाणी तर असं झालेलं आहे का पूर्ण संपूर्ण घर उद्ध्वस्त झालेलं आहे. पालघर लोकसभेची निवडणूक सुरू आहे. या लोकसभेच्या निवडणुकीसाठी सर्व पक्षाकडून ग्रामपंचायत सदस्य, नगरसेवक, आमदार, खासदार सगळे पदाधिकारी, नेते जिल्हा लेवलचे, तालुका लेवलचे तसेच महाराष्ट्र लेवलचे पदाधिकारी खासदारांनी खासदारांना निवडून आणण्यासाठी आपापले पक्षाचे लोक जोमाने काम करत आहे. घरोघरी लोकांना भेटी देत आहे. चर्चा अशी आहे का कुठला पक्ष किती पैसे काढणार. भाजप सरकारची सत्ता आहे, भाजप सरकारकडे पैसा भरपूर आहे, भाजप सरकार फार पैसे काढणार. त्यानंतर बहुजन विकास आघाडीकडे पैसा आहे, तेही पैसा काढतील. महाविकास आघाडी आहे, महाविकास आघाडीचे नेते लोक पैसे काढतील आणि आपापल्या पद्धतीने पैसे काढून खर्च करून आपला खासदार निवडून आणण्यासाठी ताकद लावतील. अशी परिस्थिती या पालघर लोकसभेसाठी झालेली आहे. माझा एक प्रश्न आहे आणि माझा माझी एक विनंती आहे. या तीन ते चार दिवसाचा अवकाळी पाऊस आणि वादळी वाऱ्याने जे गोर गरीब आदिवासी जे गरीब लोक आहे, छोट्या छोट्या गावामध्ये राहतात, त्या लोकांच्या घरांचे पत्रे, त्यांचे कौलं, त्यांचे भिंत अक्षरशः घरं उद्ध्वस्त झाले. या लोकांना मदत करण्यासाठी कुठला पक्ष, कुठला नेता आणि कुठला खासदार, कुठला आमदार पैसे काढणार आहे किंवा या ठिकाणी जे मतं मागायला यांच्या घरी जाणार तेव्हा एखाद्याच्या घरी मतं मागायला गेले आणि त्या घराचे छप्परच नाही, त्या घरामध्ये पत्रे तुटलेले आहे, त्या घरामध्ये राहायला त्याला जागा नाही, अशा ठिकाणी हे लोक जाऊन कुठल्या तोंड कुठला तोंड घेऊन मतं मागणार?
माझी विनंती आहे का जे कोट्यावधी रुपये तुम्ही खासदार बन बनण्यासाठी किंवा खुर्चीवर बसण्यासाठी, खुर्चीवर बसून स्वतःसाठी पैसे कमवण्यासाठी किंवा तुम्ही तुमचा प्रचार असा आहे का नागरिकांसाठी आम्ही हे योजना आणू, ती योजना आणू, हे करू, ते करू, तर अशा नेते मंडळींनी या गोरगरीब ज जे आदिवासी लोकांचं जे नुकसान झालेलं आहे त्याकडे लक्ष द्यावा आणि त्यांची मदत करावी. येणाऱ्या काळामध्ये मी मला बघायचं आहे, मी एक चॅनलचा कार्यकारी संपादक आहे. पूर्ण तालुक्याची, जिल्ह्याची तसेच महाराष्ट्राची मला सगळी रिपोर्ट असते का कुठे काय चाललेलं आहे. मला आता पुढे बघायचं आहे गोरगरीब आदिवासी जे लोकांचे घरं उद्ध्वस्त झालेले यांना मदत करण्यासाठी कोण पुढे येणार आहे. धन्यवाद.